जितेंद्र आवडच्याही डोक्यावर थोडासा परिणाम झाल्यासारखं वाटतं त्या सई मलिक खाननी त्याच्या मुलाचं नाव तैमूर ठेवावं औरंगजेबा ठेवावं का अफजल खान का ठेवा काय करायचं आहे आम्हाला त्याच्याशी त्याच्यामुळे एवढा काय फरक पडतोय आम्हाला कोणाच्या मुलाचं मुला? मुला नाव पुढे काय ठेवावं हा त्यांचा विषय आहे आणि मला असं कदाचित असं वाटायला लागलंय की तो जो मारेकरी तो मुंब्रतला असावा कारण की इतकी इतंभूत माहिती जी आहे ती जितेंद्र आवडला जर असेल तर मग तो आरोपीचं नावही माहीत असावं आणि आरोपी हा मुंब्रामध्ये असावा पोलिसांनी सुद्धा त्या दिशेने तपास केला पाहिजे बेताल वक्तव्य करून पोलिसांच्या तपासामध्ये विघ्न आणण्याचा जो काही प्रकार करताय मला वाटतं हा अत्यंत चुकीचा आहे आणि असेच वक्तव्य करून यांना जे काही मताचं राजकारण करायचंय जातीचं राजकारण करायचंय स्वतःला पुरोगामी समजतात आणि अशा पद्धतीचं राजकारण करतात म्हणजे पोलिसांनी जो काही त्यांची कार्यक्षमता दाखवायची त्याला आड येण्याचं काम हे लोक करतात आहेत म्हणून आम्ही या अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि अशा गोष्टी ह्या राजकीय नेत्यांनी ने करू नये ही त्यांना विनंती राहणार आहे नका बोलू असं हो इलेक्शन संपलेलं आहे तुम्ही मार खाल्लेला आहे पडलेल्या आहात आता कशाला हे बोलता तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये ते मुस्लिम समाजाला फसवण्याचे सगळे उद्योग तुम्ही केले आणि आताही त्याच लाईनिंग चाललेत परंतु काही जरी केलं तर मुस्लिम मतदार हा तुमच्याबरोबर जाणार नाही हे तेवढं सत्य आहे दहावी बारावीच्या हॉल तीकडावर जात प्रवागाचा उल्लेख करण्यात आलेला आहे यावर शिक्षण तज्ञांनी